पण 2 मिनिटं चल, साहेबांनी बोलवले म्हणून चल.
नाही, मला साहेब, तुम्ही मला नाही भेटायला बोलवलंय म्हणजे तिथं जेल सारखं ठुसून देता तुम्ही.
अरे नाही रे बाबा, चल तर तू.
कस काय चल म्हणजे? मला न्याय देऊन द्या.
कशाला घेणार आम्ही तुला? आता तू सैनिक आहेस ना.
मी पाय पाय जातो ना, असं तिकडे जातोय मी. इथं मंत्रालयापाशी गेलो का अजून? नाही ना. मंत्रालयामध्ये गेलोय का?
मंत्रालयाला नाही जाणार माहिती, पण तुझ्या भेटीचा बघायसाठी करतो ना.
बघा, नाही, तुम्ही सांगता मला तिथून डायरेक्ट इथं घेऊन चला, ते मंत्रालयामध्ये घेऊन चला, घेऊन शकता का?
तुला घेऊन जाण्यासाठी बोलवतो.
काही घेऊन जात नाही. काय तुम्ही हातकडी लावा भाऊ, हातकडी लावा. मी इमानदारीत चालतो, हातकडी लावा. मग हे कोणता तरीका आहे?
तर आम्ही तुला तुला आम्ही तेच करतोय ना, न्यायासाठीच तुझा प्रयत्न करतोय आम्ही.
अरे, न्याय मागतोय आम्ही. असा घेऊन जायचा, दोन दोन तीन तीन गाड्या पाठवून द्यायच्या आणि ठुसून त्या टाकून द्यायचं.
दोन गाड्या, एक गाडी आलेली आहे.
हा.
एक गाडी आली आहे.
कॉपरेट.
आम्ही का आतंकवादी आहेत का?
नाही ना, आतंकवादी नाही.
देशाच्या जवानांना न्याय देऊ शकत नाही तर बंद करा हे राजनीती. अरे, न्याय मागतोय, न्याय मागणं अपराध आहे का देशात?
त्याच्यासाठीच चाललोय घेऊन.
हा?
अरे पण इथून काय मिळणार?
नाही, तुम्ही असं नका, मला हातकडी आणा आणि हातकडी घाला मला, जंजीर लावा पायाला. काय करताय तुम्ही असं? ओढू नका, ओढू नका हे. हे ओढू नका ना हो.
अरे तू चल ना बाबा. चल.
काय करताय तुम्ही? हे बघा, हे पद्धत आहे जवानाचा उचलायची. हा, का करताय तुम्ही असं प्रेमाने? म्हणजे का आतंकवादी काही तर देशद्रोहीत का आम्ही? हा? अरे, न्याय मागतोय, न्याय मागणं बी अपराध आहे का देशात? हे काय बेल्ट ओढताय बघा, हे कसे ठुसताय हे. अरे, हे तरी काय का?
अरे हो.
न्यायाधीश असा ओढतायत का तुम्ही? उचलताय मग आतंकवादी देशद्रोहीत का आम्ही? हा?
गाडीत बस.
लागलं ना मला.
बस, बस, बस.
मारून टाका ना इथं. अरे, मारून टाका. न्याय देऊ शकत नाही का तुम्ही?
बस बस बस.
हा? आम्ही देशद्रोहीत का?
अरे बस ना
मग?
चंदू, चल ना, ऐक रे बाबा, ए चंदू.
अरे, मारून टाका आम्हाला.
चंदू, असं नको.
हे आपले देशाचे कर्णधार नेता आहेत. तुम्ही असंच मरणार. हे जे लोक बघतायत ना, असेच मरणार तुम्ही. अरे, आतंकवादीत का साला? दरवेळेस मागतो तुमच्याजवळ नाही देऊ नाही शकत का तुम्ही? नाही. हे मीडियावाले कुठे मेले का साले? ही सडे उचलता कशाला? आतंकवादीत का इथं? तो कसा वाला तुझा? मग?
तुला सांगतोय आपल्या प्रेमाने सांगतोय.
प्रेमाने म्हणजे मारणार आहे का तुम्ही?
अरे, कुठे मारतोय?
मग तुम्ही बोलता कसं आहे?